अहो, त्या निमगावमध्ये काय पदं दिली नाही सांगा मला तुम्ही. हा, मी एक जणाला म्हणलं आता काय द्यायचं राहिले, म्हणलं आता माझं राहतं घर आहे ना तेवढंच नावावर करून देतो आता. पण घरी गेल्यावर परत माहिती काढली तर बायको म्हणल्या होती माझ्या नावावर आहे, तुम्ही कसं काय देता म्हणले, तेवढंच राहिले द्यायचं ह्यांना आता सांगतो आता. आणि नेता आला एक निमगावला जानकर साहेबांनी काय म्हणला, मला हर्षवर्धन पाटलाची फक्त याकडे फक्त चारच माणसं राहिलेत म्हणलं, एक Harshvardhan Patil, त्यांच्या पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचा मुलगा. बरोबर आहे का? पण त्यांना मला सांगायचं आहे माझ्या मागे चार आहेत का काय आहेत, तेवीस तारखेला निकाल लागल्यावर कळेल अख्खा इंदापूर तालुका माझ्या मागं आहे. फॉर्म भरायला इंदापूरला आले माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे एकमेव नेते की त्यांना कोणाबद्दल काहीही कुठेही बोलण्याचं लायसन राज्यात जर कुणाला असेल तर ते फक्त अजितदादा पवारांनाच आहे, बाकी कुणाला नाही सांगतो तुम्हाला. आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला, म्हणजे हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब फुटतो शब्द काढत नाही मी सांगतो तुम्हाला. बोलले का नाही ते? लावू का व्हिडिओ तो आता? हा, नाना गवळीचा व्हिडिओ लावू का? हाय सगळं आहे माझ्याकडे सांगतो तुम्हाला. हा, तरंगवाडी गुखळीला काय बोलला ते व्हिडिओ लावू का आम्ही? आणि काय संभाषण सुद्धा माझ्याकडे आहेत. तर की मोठा लाव परत तुला सांगतो तुम्हाला. हा, ए वरे वरे जरा इकडे वरे, आवाज वाढव, घे घे.
हा, तू नीट झक मारे का?
गावात गावात राहायचं विरोध करू नको माझ्या.
झक मार तुला लाज कधी वाटत नाही? हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या नालायका, तुला कोण सहारा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला?
आहे का माहिती?
हरामखोर.
एवढं मामा किती वेळ माहिती कोणाचं तरी गाव.
महादर्शन मला करू नको, तुला नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगायचं झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझ्याशी काय नाही झक मारे प्रत्येकाच्या हातात तुझ्या तू कोण नाला नाला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकऱ्याची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानी.
हो बरोबर आहे. ए वाट्या मार मार मार
हा, एकल्यानी तो बेकारी केली. हा, एकल्यानी तो गा- बेकारी केली.
बोलावं लागत त्याला.
आता गाव मामा जिल्हा मागा आहे, जिल्हा जिल्हा मागा आहे.
एवढं सगळं कोण करतं हरामखोर? सानंद कोण?
आता मला सांगा, असल्या माणसाला मत देणार का तुम्ही? ही काय संस्कृती आहे?
अरे तुम्ही तालुक्याचं लोकप्रतिनिधी आहात. सांगा बरं, मी सुद्धा वीस वर्षे आमदार मंत्री होतो. सांगा, हर्षवर्धन पाटलाची कधी जीभ घसरली? मी कधी कुणाला शिव्या दिल्या? मी कधी कोणाचा अपमान केला? मी कधी कोणावर खोट्या केसेस दाखल केल्या? मी कधी कोणाकडून कमिशन खाल्लं? सांगा ना जनतेला तुम्ही. आता आम्हालाही बोलता येतं, आम्हालाही करता येतं. बास झाला आता हे सगळं. माझी विनंती हात जोडून आहे आपल्याला, तालुका मुक्त करा असल्या माणसांपासून, नाहीतर पिढ्यानपिढ्याचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही सांगतो.